लोक जसे आहेत तसे त्यांना स्वीकारा, पण त्यांना जी जागा द्यायची ती त्यांच्या लायकीप्रमाणे द्या. तुम्ही तुमच्या जीवनाचे CEO आहात, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कोण कुठे असणार आहे हे तुम्हीच ठरवायचं आहे. नमस्कार, मी Chanchala Bile आज तुम्हाला असेच काही विचार सांगणार आहे. पुन्हा सुरुवात करताना कधी घाबरू नका, कारण पुन्हा सुरुवात करताना तुम्हाला सुरुवातीपासून सुरुवात करावी लागत नाही, तर तुम्हाला मिळालेल्या अनुभवापासून पुढे जायचे असते. मला पुन्हा पुन्हा विचारू नका की मी का बदललोय. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारा की तुम्ही माझ्यासोबत कसे वागलात. जेव्हा तुम्ही काही नवीन कराल, तुमच्याकडून चुका होतील निश्चितच, पण त्या चुका मान्य करून, स्वीकारायचे धैर्य दाखवून, ती चूक पुन्हा न करण्याचे स्वतःला वचन देऊन लवकरात लवकर पुन्हा नवीन काही चांगले करायला सुरुवात करा. जेव्हा दूरवर जाऊन आपण स्वतःसाठी पाणी भरून आणतो मेहनतीने, कष्टाने, तेव्हा त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाची किंमत आपल्याला समजते. अगदी तसंच जेव्हा आपण स्वतः मेहनत करून पैसे कमवायला लागतो ना, तेव्हा त्या पै आणि पैची किंमत आपल्याला कळू लागते. तोपर्यंत आईवडिलांचा पैसा व शिकवण हे सारेच आपल्याला बिनकिमतीचे वाटत असते. आपल्या जीवनात अमुक व्यक्ती आली, अमुक व्यक्ती निघून गेली याचा खूप विचार करू नका, कारण आपण ज्यांना आवडतो ते कायमच आपल्यासोबत राहतील आणि जे आपल्याशी चांगले वागणार नाहीत, ज्यांना आपण आवडत नाहीत, ते नवीन शिकवण देऊन, अनुभव देऊन निघून जातील. वेळ तुमचीच आहे, त्या वेळेचं सोनं करायचं की माती हे तुमच्याच हातात आहे. काही वाईट करायचा विचार आला ना तर तो उद्यावर ढकला आणि काही चांगले करण्याचा विचार आला तर ते आजच करा. बऱ्याच जणांना आई वडिलांनी दिलेली शिकवण ही जुनी, मागासलेली, अयोग्य व आउटडेटेड वाटते, पण त्याच मागासलेल्या आईवडिलांनी कमवलेली संपत्ती मात्र त्याच बऱ्याच जणांना खूप आवडते.
आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.